वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
लोणार येथे वार्षिक आमसभेत भगवानराव कोकाटे यांचा सत्कार. लोणार पंचायत समितीची वार्षिक आमसभेचे आयोजन करण्यात आले. या सभेत विविध विकास कामांवर चर्चा करण्यात आली, तसेच महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. यावेळी आदर्श सरपंच तथा कृषी उत्पन्न बाजार समिती लोणारचे संचालक भगवान कोकाटे यांना उद्योगभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल माननीय आमदार सिद्धार्थ खरात, माननीय आमदार मनोज कायंदे, शिवसेना जिल्हाप्रमुख बळीराम मापारी यांच्या हस्ते शॉल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. ग्रामविकास व समाजसेवेत योगदान दिल्याबद्दल सरपंच सेवा संघ महाराष्ट्र प्रदेश यांच्या वतीने "मान कर्तृत्वाचा, सन्मान नेतृत्वाचा" या विशेष कार्यक्रमाअंतर्गत पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हा पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. या प्रसंगी तहसीलदार पाटील, ठाणेदार निमिष मेहत्रे, गटविकास अधिकारी देशमुख, नायब तहसीलदार डोळे, रविभाऊ मापारी, पत्रकार बांधव यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. भगवान कोकाटे यांच्या सत्कारानंतर उपस्थित मान्यवरांनी त्यांच्या सामाजिक आणि औद्योगिक योगदानाचे कौतुक केले. वंदे महाराष्ट्र TV news चॅनल प्रतिनिधी विनायक कुटे, लोणार.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.